अवधी साहेब हे वैष्णव वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आहेत
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. हा
आणि ऐतिहासिक असा हा सोहळा. थोडा आवाज बाजूला व्हा, बाजूला व्हा. चला बाजूला व्हा.
ज्ञानोबा माऊली
माऊली माऊली माऊली माऊली.
विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
श्रीनाथ ईश्वर महाराज जगद्गुरु.
अतिशय ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी आणि आदरणीय सामंत साहेबांना विनंती असणार आहे.
हा, पुढे पुढे पुढे.
आवड
ऐका ऐका, सगळ्यांनी दोन रांगा करा.
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम. तुम्ही जवळ थांबा.
तुकाराम, पावला पावला. हा, ज्ञानोबा तुकाराम.
नानांना पुढे घ्या, नानांना.
सगळ्यांनी नाचून पावले घ्यायच्यात नाचून. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. साहेब हा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, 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 तुकाराम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जय.
खर तर.